Plain saree घालण्याचा हल्ली ट्रेंड आहे आणि या प्लेन साडीला आपण कसं स्टाईल करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण काय होतं ना, बेसिक पद्धतीने plain saree नेसली तर तो लुक अगदीच साधा आणि खूपच बेसिक वाटायला लागतो. पण जर समजा तुम्ही या साडीला थोडंसं वेगळ्या पद्धतीने स्टाईल केलं ना तर तुमचा ओव्हरऑल लुक अगदी ट्रान्सफॉर्म होऊ शकतो. त्यामुळे प्लेन साडीवरती नेमकं स्टायलिंग कसं करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. नंबर वन, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घाला. Yes, contrast blouse is a game changer. कारण काय होतं, तुमच्या ज्या साडीचा कलर आहे त्याला जो कॉन्ट्रास्ट कलर आहे त्या कलरचा जर तुम्ही ब्लाऊज घातला तर लुक एकदमच उठून दिसतो, थोडासा वेगळा दिसतो आणि तो जो तुम्ही लुक केलाय तो बेसिक न दिसता खूप स्टायलिश आणि फॅशनेबल दिसतो. आता हा जो ब्लाऊज आहे तो जर तुम्ही हेवी वर्कचा शिवला तर मग तुमच्या लुकला अजूनच चार चांद लागून जातात आणि तुमची जी plain saree आहे ती अगदी ट्रान्सफॉर्म होते आणि तो लुक खूपच उठून दिसतो. Number two, statement accessories. Yes, तुमची जर साडी एकदम प्लेन असेल आणि बेसिक असेल तर त्यासोबत तुम्ही हेवी स्टेटमेंट ज्वेलरी घालू शकता. यामुळे काय होतं, तुमचा लुक अगदीच बेसिक किंवा साधा दिसत नाही. त्या ज्वेलरीमुळे तुमच्या स्टाईलमध्ये किंवा तुमच्या आउटफिटमध्ये एक सुंदर असा एलिमेंट ॲड होतो, ज्यामुळे तुमचा लुक ट्रान्सफॉर्म होण्यामध्ये मदत होते. सो तुम्ही काय करू शकता, plain saree जर तुम्ही नेसत असाल तर त्यावरती तुम्ही एखादा छान चोकर घालू शकता किंवा डँगल इयरिंग्स घालू शकता किंवा छान हेवी झुमके घालू शकता. ती ज्वेलरी कोणत्याही प्रकारची असू शकते. ऑक्सिडाइज ज्वेलरी तुम्ही घालू शकता, डायमंड ज्वेलरी तुम्ही घालू शकता किंवा मग गोल्डन ज्वेलरीसुद्धा घालू शकता. सो ज्वेलरीचा जो प्रकार आहे तो तुमच्या साडीवरती डिपेंड करतो, कोणत्या प्रकारची साडी तुम्ही नेसताय यावरती डिपेंड करतो. पण जर प्लेन साडीवरती तुम्ही हेवी ज्वेलरी स्टाईल केली तर तो लुक बेसिक न दिसता खूप डिफरंट आणि सुंदर दिसतो. नंबर थ्री, मेकअपसोबत खेळा. येस, तुम्ही जेव्हा एखादी plain saree नेसताना तेव्हा तुमचा मेकअप थोडासा ब्राईट असू द्या, अगदी सिम्पल मेकअप करू नका, म्हणजे तो लुक बॅलन्स होईल, कारण तुम्ही साडी एकदम सिम्पल नेसताय, राईट. सो मेकअप जर तुमचा हेवी असेल तर ते बेसिक दिसणार नाही आणि तुमचा ओव्हरऑल लुक चांगला दिसेल. सो तुम्ही एखादी रेड किंवा वाईन किंवा मग पिंक कलरची छान ब्राईट लिपस्टिक अप्लाय करू शकता. त्याचसोबत तुमचा जो आय मेकअप आहे तो सुद्धा तुम्ही थोडासा हेवी करू शकता, जसं की शिमर आईज किंवा मग स्मोकी आईजसुद्धा तुम्ही प्लेन साडीवरती नक्कीच ट्राय करू शकता. यामुळे तुमचा लुक जो आहे तो खूपच उठून दिसेल. नंबर फोर, जॅकेट किंवा श्रग. येस, प्लेन साडीवरती तुम्ही जर एखादा जॅकेट, श्रग किंवा ब्लेझर स्टाईल करताय ना तर तुमचा ओव्हरऑल लुक ट्रान्सफॉर्म होऊ शकतो आणि खूपच सुंदर दिसू शकतो. हल्ली फॉर्मल लुकसाठी पण साडीवरती ब्लेझर स्टाईल केला जातो आणि तो जो लुक आहे तो खूपच छान दिसतो. सो तुम्ही तुमच्या प्लेन साडीवरती एखादं छानसं जॅकेट घालू शकता, ते ट्रेडिशनल असू शकतं किंवा थोडासा वेस्टर्न टच असलेला जॅकेटसुद्धा तुम्ही घालू शकता. बऱ्याच स्त्रिया साडीवरती डेनिम जॅकेटसुद्धा स्टाईल करता. त्याचसोबत तुम्ही एखादा सुंदरसा श्रग घालू शकता किंवा ब्लेझरसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने एखाद्या बेसिक प्लेन साडीला स्टाईल करून लुक कसा ट्रान्सफॉर्म करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.